लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झालेली आहे. देशामध्ये सात टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणुकीचं मतदान झालं होतं आणि आज अखेर मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि पहिल्या कलामध्ये एन डी ए आघाडी जी आहे ती आघाडीवरती दिसते, तर इंडिया आघाडी ही पिछाडीवरती दिसते. आता आपण पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या शहर कार्यालयाच्या बाहेर आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतोय की राष्ट्रवादी काँग्रेस शहर कार्यकारिणीच्या वतीने या ठिकाणी जे आहे सुप्रिया सुळे आणि डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विजयाचे फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. आपण बघतोय की बारामती लोकसभा मतदारसंघाची जी लढत होती, विशेषतः सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत होती. पवार विरुद्ध पवार असा जो संघर्ष होता त्या ठिकाणी बारामतीमध्ये दिसला होता. तर शिरूरमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील, जे की शरद ajitpawar गटाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये प्रामुख्याने ही लढत होती. लढत ही अत्यंत लक्षवेधी लढत झाली होती. प्रत्येक उमेदवाराने एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केल्याचंही आपल्याला दिसून आलं होतं. परंतु आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जे आहे सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांच्या विजयाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी फ्लेक्स लावण्यात आलेले आहेत. आणि आता प्राथमिक कल पुढे येतात, त्यामध्ये एन डी ए आघाडी पुढे दिसते, परंतु ज्या प्रकारे पुढे कल पुढे सरकतायत त्यानंतर चित्र जे आहे ते अगदी स्पष्ट होणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट संकेतसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.